बीडमधील वीज कोसळून जखमी झालेल्या पती पत्नीच्या घरच्या बैलांनी त्यांना वाचवल्याची घटना बीडमध्ये घडली. वीज कोसळल्यानंतर जखमी झालेले दाम्पत्य जीव वाचवण्यासाठी धडपड करत होते. त्यावेळी त्यांच्या बैलांनी स्वतःच शेतकरी पती पत्नीचे प्राण वाचवले. चला तर जाणून घेऊया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यांच्या या बैलांनी स्वतःच जू खांद्यावर घेत त्यांनी शेतकरी पती पत्नीचे प्राण वाचवले. बीडच्या लोणीघाट इथं ही घटना घडली असून आता त्याची चर्चा सर्वत्र होत आहे. वीज कोसळल्याच्या घटनेत बिभीषण कदम आणि त्यांची पत्नी गंभीर जखमी झाले होते. 1.5 महिने त्यांच्यावर उपचार सुरू होते. आता त्यांना बैलामुळे कसे जीवदान मिळाले हे समोर आले. बिभीषण कदम आणि त्यांच्या पत्नीला बैलाने मृत्यूच्या दारातून ओढून बाहेर काढलं. 5 जूनला बीडमध्ये मुसळधार पाऊस झाला. या पावसात वीज कोसळून बिभीषण कदम आणि त्यांची पत्नी गंभीर जखमी झाली होती. दोघेही अर्धा तास बेशुद्ध अवस्थेत पडले होते. बैलगाडीत चढण्याचा ते प्रयत्न करत होते, तेव्हा त्यांचे दोन्ही बैल प्रधान आणि राजा यांनी स्वतः जू खांद्यावर घेतलं. बिभीषण यांनी चल आता घरी सोड असं म्हणताच दोन्ही बैलांनी 3.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या घरी शेतकरी दाम्पत्याला नेलं. बिभीषण कदम यांच्या घरी येताच बैलांनी हंबरडा फोडला, तेव्हा बिभीषण यांचा मुलगा आणि सून बाहेर धावत आले. यांना तत्काळ रुग्णालयात नेले आणि दोघांचेही प्राण वाचले. दोन्ही बैलांमुळे बिभीषण आणि त्यांच्या पत्नीला वेळीच उपचार मिळाले. पती पत्नीवर 1.5 महिना उपचार सुरू होते. बैलांनी दाखवलेल्या या प्रसंगावधानामुळे आता त्याची चर्चा सर्वत्र होत आहे. अनेक युजर्स या व्हिडिओवर कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. त्यातील एका ओमदेवकर नावाच्या युजरने अशी प्रतिक्रिया दिली की हा आहे खरा शेतकऱ्याचा वाघ. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.